आज मान्य श्री अ, श्रीकांतजी शिंदेसाहेब खासदार व अ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आपण जे ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार व सन्मान सोहळा इथं आमच्या अ, शिवयोगी मंगल भवनमध्ये अ, घेतला, जेणेकरून की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद हा कधी वाया जात नाही, कारण ते ते जे आशीर्वाद देतात हे आपल्या पा पालकांना, लहान मुलांना म्हणा किंवा ते वडीलधारी लोक, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही व आमचे टीम सगळी शिवसैनिक ही स सर्वांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. व इथं आले आमच्या आवताडे साहेबांचे मिसेस अंजली आवताडे यांनी उपस्थिती दाखवली. आमचे स संपर्क प्रमुख महिला आघाडी माळगेताई व त्यांचे मिस्टर योगेश माळगे यांनी खास सोलापूरहून इथं येऊन उपस्थित दाखवले. महेश नाना साठे आपले संपर्क प्रमुख सोलापूर जिल्ह्याचे, प्रियांक परांडे युवा युवती सेनेचे जिल्हाध्यक्ष व स्मिता आदटराव मॅडम हे स्वतः आले होते. आपले चंदाताई तिवाडी, कमलताई तोंडे मॅडम, राष्ट्रवादी अध्यक्षा शिंदे मॅडम या सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली व त्यांचा आशीर्वाद ज्येष्ठ नागरिकांचा घेऊन आम्ही त्यांना एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी आभा कार्ड हे त्यांना त्यांचं नोंदवून जेणेकरून की पुढच्या त्यांच्या आरोग्यासाठी काही ना काही त्यांना शिंदे साहेबांनी जे हे योजना आणले त्यांच्याबद्दल त्यांना थो फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक मदत केली व असेच उपक्रम आम्ही कायम करत जाऊ शिंदे साहेबांच्या मार्फत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही श्रीकांत माननीय श्रीकांत शिंदे साहेब खासदार त्यांचा वाढदिवस आहे उद्या चार तारखेला. त्यानिमित्तानं आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आम्ही इथं शिवयोगीमध्ये ठेवलो होतो आणि सर्वच आणि नऊ तारखेला आपले माननीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री साहेब त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या पुढच्या ह्याच्यासाठी ज्येष्ठ नागरिकांकडनं सर्वांकडनं त्यांना आशीर्वाद मिळावे म्हणून आज आम्ही त्यांचा सर सत्कार सोहळा घेतला इथं.
नमस्कार, मी अनिता योगेश माळगे, सोलापूर जिल्हा लोकसभा संपर्क प्रमुख शिवसेना. तर आज आरतीताई बसवंती आणि ओंकारभैया बसवंती या दोघांनी मिळून आजच्या कार्यक्रमाचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं केलं आणि एक जिल्हा प्रमुख म्हणून मला एक अभिमान वाटतोय ताईंचं. आणि याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आपल्या सोलापूर जिल्ह्याचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे असतील, जिल्हा युती जिल्हा प्रमुख आपले माननीय प्रियंकाताई परांडेताई असतील, आपले चंदाताई तिवाडी असतील आणि त्याचबरोबर आपले समाधान आवताडे सरांच्या पत्नी अंजलिताई आवताडे यांचं देखील या कार्यक्रमाला म्हणजे उपस्थिती लाभली. आणि सर्व टीमचं आणि त्याचबरोबर ताईंच्या सर्व टीमचं मनापासून मी कौतुक करते. आणि आज ज्येष्ठ नागरिकांसाठी जे कार्ड नोंदणी अभियान जे चालू केले ताईंनी आजपासून, खरोखरच एक कौतुकास्पद आहे. कारण आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले खासदार श्रीकांतदादा शिंदे या दोघांच्याही वाढदिवसाचं औचित्य साधून ताईंनी जे प्रोग्रामचं आजचं नियोजन केले खरोखरच म्हणजे कौतुकास्पद आहे. आणि विशेषकरता ज्यांची दखल घेतली जात नाही तर अशा ज्येष्ठ नागरिकांची दखल आज ताईंनी स्वतः घेतले. आणि आज पंढरपुरामध्ये एक विठ्ठलाचं स्वरूप आणि रुक्मिणी मातेचं स्वरूप आजच्या प्रोग्रामाला मिळालेलं आहे. आणि खरोखरच आज विठ्ठल रुक्मिणी पण आपल्या समोर उभे आहेत आणि त्याचप्रमाणे म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक महिला या दोघांचाही सत्कार केले आणि खरोखरच म्हणजे कुठेतरी त्यांना पण वाटलं असेल की आपली दखल घेतली गेलेली आहे. तर मी पुढील कार्यास आणि ताईंच्या माध्यमातून पुढील कार्यास शुभेच्छा देते. आणि आरतीताई असतील आणि ओंकारभाई असतील आणि त्यांचे म्हणजे आपले हे नाही मुलगा आपले राजवीरभाई असतील यांना पण मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. आणि सोलापूर जिल्हा हे पूर्णपणे आपलं शिंदेमय झालं पाहिजे आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील म्हणजे तमाम जनतेसाठी जे काही आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ज्येष्ठांसाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत तर ह्या योजना पण म्हणजे अगदी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही एक महाराष्ट्र शासन आणि एक ज्येष्ठ नागरिक यांच्यातील दुवा म्हणून आम्ही नक्की काम करणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळे आम्ही शिवसैनिक आणि शिंदे गटांचे सर्व कार्यकर्ते नक्कीच एक नव्या उमेदीने आम्ही काम नक्की करू आणि आपलं महाराष्ट्र सुजलाम सुफलाम नक्की करू. आणि असंच एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे सख्या नाही पण पक्क्या बहिणी म्हणून आपण त्यांच्या पाठीमागे उभे राहण्याचं काम आम्ही नक्की करू. Thank.